काहीतरी वेगळं दिसतंय ना? चला चला चला, हे काय आहे आणि हे दुकान कुठे आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. एपिसोड शेवटपर्यंत बघा. नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या ह्या भागात आपण एका आगळ्या वेगळ्या होलसेल दुकानात जाणार आहे. मटन चिकन हे जरा आता रेट वाईज बघितलं तर श्रीमंताचं खाणं झालं असं आपण समजू, पण याला कित्येक पिढ्यांपासून एक प्रकार जो आहे तो शंभर टक्के खाल्ला जातो, तो आपल्याला परवडतो पण तो म्हणजे बोंबील. आता हे बोंबील होलसेल रेटमध्ये कुठं मिळते ते आपण बघणार आहे या भागात. चला.
काय बोंबील घ्यायला आले ते काय?
हा.
हा, विकायला मग घरी खायला?
हम्म. खाय खायला. हम्म.
यांच्याकडे कसे आले
मी मी येतो येत होतो.
होलसेल? या मावशी इथं उभे दिसतात ते. तुमचं दुकान लय फेमस आहे बरं का, ते ऐकूनच आम्ही आलो. रामशेठ बोंबील आले ना,
रामशेठ बोंबील तिसरी पिढी चालू आहे आमची.
तिसरी पिढी. तुमचं नाव काय?
शोभा राजेंद्र घटमाळ.
शोभा राजेंद्र घटमाळ.
घटमाळ.
आणि रामशेठ ते का?
एक नंबर रामशेठ, दोन नंबर राजूशेठच पहिलं नाव आहे ना, त्यांच्यामुळे तर आपण जगतोय.
हा हा हा.
हा, आपले मो- अ बा, ते माझे शेठ आले, शेठ आले मोठे, घ्या त्यांचा व्हिडिओ.
तेव्हा का ते आले काळूराम ये.
हा.
अच्छा, तुम्ही पण सांगा ना तुम्ही आता.
नाही नाही, आम्ही ग्राहक आहे, आम्ही खात बी नाही आहे.
अहो सांगा.
<laughs> ये मा ये या शेठ, या. अबा ये शेठ आले, शेठ ते ते त्यांच्याकडे.
बरं, तुमच्याकडे काय होलसेलचे रेट असतात का?
होलसेल पण आणि रिटेल पण दोन्ही दोन्ही.
होलसेल आणि रिटेल पण. कोणते कोणते प्रकार आहेत?
बोंबील, सुकट, अं, मांदिले,
हां हां. मानले. हां.
झिंगा, सोडे, दांडी माशी.
झिंगा. हां. दांडे माशी. आम्हाला एक एक दाखवा ना प्रकार. इकडून येऊ का?
हा हा एक बोंबील आहे, हा एक बोंबील आहे.
हा. हा कोणता बोंबील आहे?
हे एक नंबर आहे.
कोणता? हा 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 हा.
हे दोन्ही पण अर्नाळा बोंबील एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
आर अर्नाळा बोंबील का? हा हा
हा पण अर्नाळा आहे, हा गुजरात.
हा हा. गुजरात. हा
आणि हा पण बोंबीलच आहे, तो पण बोंबीलच आहे थोडीशी.
हा. पण याच्यापेक्षा क्वालिटी थोडीशी बरोबर.
हां, आणि ही सुकट आहे.
हा हा
ही बघा, ही एक नंबर सुकट, ही दोन नंबर, ही तीन नंबर.
हा हा. तीन नंबर सुकट.
म्हणजे गिऱ्हाईकाला जी पसंत पडत ती घेतो.
हा हा हा.
तो झिंगा, मांदेली,
झिंगा, मांदेली.
दांडी मासा, भाती मासा, भाती मासा.
हा हा. कुठला? भाती मासा. हा.
हम्म. काय गो?
एकशे वीस, दीडशे, दोनशे.
हे काय आहे? सोडे सोडे ना?
सोडे. हो. एक हा एक आहे.
बरं बरं. आता हे सगळं कोरडे मासे आहेत वाटते तुमचे.
सुक सुका सगळा. हा एक नंबर.
हां हां हां.
अलिबाग सोडा.
बरं बरं. होलसेलचा रेट काय असतो बोंबलाचा?
होलसेलचे रेट कमी असते जरा आणि विक्रीचा माल एकशे वीस पावशेर, शंभर, एकशे वीस, दीडशे असे क्वालिटीवर रेट.
हां, एकशे वीस रुपये पावशेर. अच्छा अच्छा अच्छा. हा हा कसा असतो?
तो दीडशे रुपये, दीडशे ते एकशे वीस.
अच्छा. हां हां हां
आणि कमी बाजार जर तिकून आले तर शंभरनी पण देतो.
हां, बरोबर. जो बाजार भाव असं असं असं.
जो बाजार भाव येईन तेव्हा. मांदिले.
मांदेली ते कसं करायचं असतं मांदेली?
त्याला फ्राय बनवते.
फ्राय काय भाव आहे त्याचा?
ते साठ रुपये पावशेर.
साठ रुपये पावशेर. त्याला काय भिजत भिजत टाकावं लागतं का आधी?
काहीच नाही, Direct fry.
डायरेक्ट फ्राय बनवायचं.
कशी पावशेर म्हणला ना?
आणि कसं त्याची काय करायचे फ्राय म्हणजे कशी फ्राय बनवायची?
शंभर रुपये पाव, दोनशे रुपयाचा अर्धा. आपलं कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, मिरची मीठ टाकायचं, हळद टाकायची, हा फ्राय.
हां हां. दुसरा मसाला नाही लागत काहीच?
दुसरा चाट मसाला टाकला तरी चालतो.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आता किती वर्ष आले दुकानाला तुमच्या?
आता वर्ष काय
झाले वीस वर्षे.
हा आता तिसरी पिढी चालू म्हटल्यानंतर काय
हा, तिसरी पिढी म्हणजे पन्नास साठ वर्ष झाले असेल तुमच्या दुकानाला.
जास्त झाले असते, जास्त.
जास्ती ना? हे सगळे कस्टमर दिसतात तुमचे रेग्युलर.
कस्टमर.
कुठून आले तुम्ही?
बोलो फाटा.
हा, अच्छा, तुम्ही होलसेलसाठी आले असतील.
बोलो फाटा. नाही, होलसेल
घरगुती. तुम्ही
पुन्हा.
पुण्याहून इथं बोंबील घ्यायला आले का?
बोंबील घ्यायला आलो.
होलसेल?
हा होलसेल गाडी बी आपल्या पुण्याचीच आहे, एम एच बारा.
आता पुण्याहून आले तुम्ही?
पुण्यावरून आलोय. हे काय गाडी नंबर बघा ना तुम्ही, एम एच बारा.
अरे बापरे. हा, वा वा वा.
एवढी घाण काढावं लागते तिच्यात.
एवढी घाण निघाली त्याच्यात.
हा, साफसफाई करून स्वच्छ करून तिथं लावायचं.
अरे बाप. हा हा हा. बरं बरं बरं. बोंबीलचं सीझन असतो का काही? कोणत्या सीझन मध्ये खातात काही?
कोणत्या सीझन मध्ये खातेत सांग का आता? बारा महिने खातेत लोक.
बारा महिने खातात का?
हो,
बरं बरं. श्रावण सोडून बारा महिने.
श्रावण मध्ये पण चालतं, पण आपले रेग्युलर जे खाणार आहेत ते खातेत.
हा हा हा.
मला खात्री आहे की बॉम्बलावरचा स्पेशल एपिसोड अजून तरी कोणी बनवलेला नसेल. आपण ते बनवला नगरी नगरीनी. तुम्ही पण तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि चॅनल सबस्क्राईब करा राव. चॅनलचे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत. त्याच्यामुळेच मध्ये जरा गॅप होता, पण आता परत ठरवलेलं की परत रेग्युलर एपिसोड टाकायचे.
नगरी यूट्यूब चॅनल आहे, किरण डहाळे नावाने search केलं तुम्हाला सापडेल.
तेव्हा Nagari Nagari YouTube channel subscribe करा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.
It's King Style.